केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना. या योजनेअंतर्गत बायोफ्लॉक प्रणाली महाराष्ट्रात अत्यंत लोकप्रिय ठरली आहे आणि या बायोफ्लॉक पद्धतीने मत्स्य संवर्धन करून अनेक जण आपलं स्वप्न साकार करत आहेत. हे आहेत सांगली जिल्ह्यातील satish खरात. यांना सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये बायोफ्लॉक पद्धतीने मत्स्य संवर्धन पन्नास टाक्यांचा हा प्रकल्प मंजूर करण्यात आला. प्रकल्पाची किंमत पन्नास लाख रुपये, केंद्र हिस्सा अठरा लाख, राज्य हिस्सा बारा लाख आणि लाभार्थी हिस्सा वीस लाख रुपये.
मी satish उत्तम खरात, राहणार आटपाडी, जिल्हा सांगली. मला सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत बायोफ्लॉक पन्नास टाक्याचे प्रकल्प अनुसूचित जाती जमातीतून प्रवर्गातून मंजूर झाला आहे.
या प्रकल्पात अ, मी माझ्या भावाला अ, मदत करतो आहे, सहकार्य करतो आहे. या प्रकल्पात आम्ही चार ढाई मीटर अ, दीड मीटर उंचीच्या पन्नास टाक्या अ, टालपडून पद्धतीने उभ्या केलेल्या आहेत. प्रकल्पाचे अ, पक्षी, ऊन, वारा यापासून संरक्षणासाठी आम्ही अ, शेडनेट वापरून वापरलेलं आहे. त्यामुळे माशाला संरक्षण होत आहे. माशांना ऑक्सिजन सुरळीत मिळण्या मिळण्यासाठी दोन एच पीचे दोन एडिटर असून त्याद्वारे रिंग ब्लोअरमधून प्रत्येक टाकीत अ, ऑक्सिजनचा पुरवठा केला जातो. पाणी भरण्यासाठी व पाणी काढण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे. हा ऑक्सिजनचा ब्लोअर असून त्या ऑक्सिजन ब्लोअरमधून माशांना अ, ऑक्सिजन पुरवठा केला जातो आणि ऑक्सिजन पुरवठा केल्यामुळे माशाची वाढ चांगल्या पद्धतीने होते आणि लोकांना जिवंत मासे मिळतात. ताजे व जिवंत मासे मिळायला आम्हाला भाव चांगला मिळतो. त्यामुळे या बायोफ्लॉक पद्धतीमुळे आमचा अ, फायदा झालेला आहे शेतकऱ्यांचा. आम्ही मरळीची छोटी बीज आणलेले आहेत. त्या बीजांना अ, मरळीच्या खादी टाकून अ, मोठे करून आम्ही त्यापासून भरपूर प्रमाणात उत्पादन घेणार आहे. अशा प्रकारचे हे मरळ आहे. या योजनेच्या आधारे शासनामुळे आम्हाला जे मदत झालेली किंवा सहकार्य झालेलं आहे, त्यामुळं मला व माझ्या भावाला रोजगार मिळाला असून अनेक चार जणांना अप्रत्यक्षरित्या रोजगार मिळालेला आहे व शासनाचा आम्ही अ, आभार आहे की शासनाने आम्हाला मार्गदर्शन केलेले आहे व शासनाच्या माध्यमातून आम्हाला सहकार्य होऊन आमचा अ, आर्थिक सोर्स उत्पन्न झालेला आहे. त्यामुळे आम्ही शासनाचे आभार आहे.
प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना ही नवनवीन प्रयोग करून मत्स्य उत्पादनात वाढ करण्यासाठी प्रयत्नशील आहे.